गुरुचरित्र अध्याय तेविसावा. श्रीगणेशा नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगिया ते पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्रीगुरूची अगम्य लीला तोची विप्रे प्रकट केला, जेणे वांझ महिषी दुभिली. तया ग्रामी येरे दिवसी क्षारमृत्तिका वहावयासी मागो आले तया महिषीसी द्रव्य देऊ म्हणताती. विप्र म्हणे तयासी नेदू दुभते महिषीसी दावीचे सकळिकांसी क्षीरभरणे दोन्ही केली. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतही काल होती नाकी खूण वेसणरज्जू अभिनव. नवती गर्भिणी वांज महिषी वत्स न होता दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी कळली तया ग्रामाधिपतीस. विस्मय करुनी तयेवेळी आला अधिपती तयाजवळी नमोनिया चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वर अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी वरोनवती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांझ म्हणता रागावोनी त्वरे क्षीर दोहा म्हणूनी वाक्य त्याचे निघताक्षणी कामधेनुपरी जाहली. विप्रवचन परिसोनी गेला राजा धावोनी नमन केले साष्टांगेसी एका भावे करोनिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझा महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेणो आम्ही मंदमती मायामोहंदवृत्ती तू तारक जगज्ज्योती उद्धरावे आम्हांते. अविद्यामायासागरी बुडालो असो घोर दरी विश्वकर्ता तारी तारी म्हणूनी चरणी लागला. विश्वकर्ता तुची होसी हेळामात्रे सृष्टो रचिसी आम्हा तू दिसतोसी मनुष्यरूप धरोनी. वर्णावया तुझा महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केशवमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणेपरी श्रीगुरुसी स्तोत्र करी बहुवसी श्रीगुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तयेवेळी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया रायाते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसो. या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेसी पुत्रकलत्रसहितेसी कवण कारण सांग म्हणती. ऐकोनिया श्रीगुरूचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा वासना जेसी भक्तजना संतुष्टावे तेणे परी. ऐशी तुझी ब्रिदख्याती वेदपुराणी वाखाणीती भक्तवत्सला श्रीगुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करोनी तयस्थानी असावे आम्हा उद्धरोनी म्हणून लागे श्रीगुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्रीगुरु मनी विचारिती प्रगट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसणे घडे त्या स्थानी. भक्तजनतारणार्थ अवतार धरिती श्रीगुरुनाथ राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तयेवेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नराधिपासी जेसी तुझ्या मानसी भक्ती असे तेसे करी. गुरुवचन ऐकोनी संतोषोनी नृपमुनी बैसवोनिया सुखासनी समारंभे निघाला. नानापरींची वाद्य यंत्रे गीतवाद्यमंगळतुरे मृदंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताकेसी गजतुरंग रेसी आपुले पुत्रकलत्रेसी सवे यतीसी घेऊनी. वेदघोष द्विजवरी करिता ती नानापरी वाखाणीती बंदिकारी ब्रीद तया मूर्तीचे. येणेपरी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अतिप्रीती अनेकपरी आरती घेऊनी आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर संतोषुनी श्रीगुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्रामपश्चिमदेशी असे अश्वत्थ उन्नतेसी ओस गृह तयापासी असे एक भयंकर. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक त्याचे भये असे धाक समस्त प्राण्या भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्र करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून गृहोस तेथे. श्रीगुरुमूर्ती तयेवेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तात्काळी येवोनी चरणी लागला. कर जोडूनी श्रीगुरुसी विनवितसे भक्तीसी स्वामी माते तारियेसी घोरांदरी बुडालो. तुझ्या दर्शनमात्रेसी नासली पापे पूर्वार्जितेसी तू कृपाळू सर्वांसी उद्धरावे आपणाते. कृपाळू ते श्रीगुरु मस्तकी ठेविती करू मनुष्यरूपे होवोनी येरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नाही तुझ. गुरुवचन ऐकून राक्षस करी संगमी स्नान कलेवरा सोडूनी जाण मुक्त झाला तत्क्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरिअच पिनाक हाची सत्य मानिजे. श्रीगुरु राहिले तयास्थानी मठ केला श्रृंगारोनी नराधिपशिरोमणी भक्तिभावे पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार परोपरी वाद्यगजर गीतवाद्ये मंत्रेसी. श्रीगुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी नराधीश भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. एखाद्या समयी श्रीगुरुसी बैसविती आपुल्या आंदोलिकेसी सर्व दळ सैन्येसी घेवोनी जाय वनांतरा. माध्यांकाळी परियेसी श्रीगुरु येती मठासी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधीप. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती जैसा संतोष त्याच्या चित्ती तेणेपरी रहाटती. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त प्रगट झाले लोकांत ग्रामांतरी सकळ जनी. कुमसी म्हणीजे ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे. मानसपूजा नित्य करी सदा ध्येयी नरहरी त्याने ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐकता त्याची चरितलीला मनी म्हणे दांभिक कळा हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्रीगुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणून ओळखिले मनात सिद्ध म्हणे नामांकिता. पुढे अपूर्व असे कथा मन करोनी निर्मळता एकचित्ते परीस तू म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर सकळाभीष्ट पाविजे इति श्रीगुरुचरित्र गाणगापुरी पवित्र ब्रह्मराक्षसा परत्र निजमोक्ष दिधला इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्तकरण नाम त्रयोविंशोऽध्याय श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.